नमस्कार, आज आपण झणझणीत असा मुळ्याचा कीस कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये साधारण दोन मोठे चमचे तेल घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी तेलामध्ये छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की आपण यामध्ये अर्धा चमचा जिरं घालणार आहोत. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घेतलीत. थोडंसं हिंग आणि पाव चमचा आपण हळद घालणार आहोत. एक चमचाभर लसूण आणि मिरचीचा इथे मी ठेचा घेतलेला आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या, दहा ते बारा पाकळ्या लसूण दरदरीत असा वाटून घेतलेला आहे. आता हा सर्व मसाला एक तीन ते चार मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर आपण तेलामध्ये छानपैकी परतवून घेऊयात व यानंतर यामध्ये आपण मुळ्याचा कीस घालणार आहोत. दोन मीडियम साईजचे मुळे स्वच्छ धुवून घेऊन साल काढून इथे मी किसून घेतलेले होते. आता आपण हा सर्व मुळ्याचा कीस या मसाल्यामध्ये घालणार आहोत. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊयात. एक दोन ते तीन मिनिटं आपण हे सर्व छानपैकी परतवून घेणार आहोत. चवीला ही भाजी अतिशय अप्रतिम लागते व झटपट बनून सुद्धा तयार होते. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात व हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. मीडियम फ्लेमवर झाकण ठेवून आपण तीन ते चार मिनिटं ही मुळ्याची भाजी छानपैकी वाफवून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर आपण ही भाजी व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपला मुळ्याचा कीस एकदम रेडी आहे. चवीला ही भाजी अतिशय अप्रतिम लागते. एकदा अशा प्रकारे लसूण आणि मिरचीचा ठेचा करून ही मुळ्याच्या किसची भाजी नक्की ट्राय करून पहा. आता पुन्हा एकदा हे सर्व मिसळून घेऊयात व यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत व आपला झणझणीत असा मुळ्याचा कीस एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.